स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडावर अघोरी पूजा केल्याचा प्रकार मंत्री भरत गोगावले यांच्या अंगाशी आलाय. संभाजी ब्रिगेडनंतर आता राजू शेट्टी यांनीही या वादात उडी घेतली आहे. नामदार गोगावले यांनी कसली पूजा केली ते जाहीर केलं पाहिजे असं सांगत अघोरी पूजा करणाऱ्या गोगावले यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राजू शेट्टी यांनी केली. राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी रायगडावर अघोरी पूजा केल्याचे आरोप होत आहेत. पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी गोगावले यांनी अघोरी पूजा केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडनं केलाय. आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेनंही या वादात उडी घेतली आहे. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी नरेंद्र दाभोळकरांचा बळी गेला. श्रद्धा ठेवायला हरकत नाही, पण विज्ञानवादी दृष्टिकोन सोडून चालणार नाही. मंगळावर जाण्याची तयारी सुरू असताना राज्याच्या मंत्र्यांनी अशा पद्धतीनं कृत्य करणं योग्य नाही. जादूटोणा विरोधी कायद्यानुसार या प्रकरणात कारवाई झाली पाहिजे अशी मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे.
खरं कारवाई व्हायला पाहिजे, परंतु कारवाई होत नाही याचाच अर्थ राजकीय हस्तक्षेप होतो, ह्याच्यापेक्षा आणि वेगळं काय?
दरम्यान शक्तीपीठ महामार्गाला विरोध कायम असल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितलं. ज्यांच्या शेतातून रस्ता जात नाही त्यांना शक्तीपीठ महामार्ग झाला पाहिजे असं म्हणण्याचा अधिकारच नाही. हा महामार्ग बांधून पन्नास हजार कोटींचा दरोडा टाकण्याचे सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न सुरू आहेत, पण शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करू. कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी स्पष्ट भूमिका राजू शेट्टी यांनी मांडली. दुसरीकडे अलमट्टी धरणातील पाणीसाठ्याबद्दल राजू शेट्टी यांनी भीती व्यक्त केली. पाणी पातळी स्थिरतेचा करार कर्नाटक पाळत नाही, त्यामुळं सांगली आणि Kolhapur ला पुराचा धोका आहे. जागतिक बँकेने दिलेल्या निधीतून नदीच्या पुरातील अडथळे दूर करण्याचं काम पूर्ण व्हावं अशी अपेक्षा शेट्टी यांनी व्यक्त केली. मराठी माणसाच्या हितासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली, पण मुंबईत मराठी माणूस आणि भूमिपुत्रांवर अन्याय होतोय. अशावेळी मराठी माणसाच्या बाजूनं शिंदेंची शिवसेना आवाज उठवत नाही, त्यामुळं बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचा अधिकार शिंदेंच्या शिवसेनेला आहे काय हे त्यांनीच तपासून पाहावं असा टोला राजू शेट्टी यांनी लगावला. जिल्हा परिषद पंचायत समितीची मतदारसंघ रचना पूर्ण झाल्यानंतर निवडणुकीची व्यूहरचना आखली जाईल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सच्चे कार्यकर्ते सभागृहात जाण्यासाठी ताकदीनं प्रयत्न करू असं शेट्टी म्हणाले.